स्वागत आहे आपलं चालू घडामोडी प्रश्न सिरीजमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण एकूण वीस प्रश्न घेतले आहेत आणि त्या संदर्भात स्पष्टीकरण देण्याचा सुद्धा प्रयत्न केला आहे. हा नोव्हेंबर महिन्याचा पाचवा पार्ट आहे. याआधी आपण चार पार्ट अपलोड केलेले आहेत, ते पण बघाच, म्हणजेच नोव्हेंबर महिन्याच्या तुमच्या सर्व चालू घडामोडी क्लिअर होऊन जातील. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या वीस प्रश्नापैकी तुम्ही किती प्रश्नाचे योग्य उत्तर देता ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करतो. प्रश्न पहिला, भारताच्या पहिल्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या संस्थेद्वारा करण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे डी आर डी ओ. याबद्दल आपण सविस्तर स्पष्टीकरण पाहू. संरक्षक संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओने ओडिसा या किनारपट्टीवरील doctor A P J Abdul Kalam स्थानकातून भारताच्या पहिल्या लांब पल्ल्याच्या हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. या क्षेपणास्त्राची वैशिष्ट्य काय आहेत ते आपण पाहू. एक, हे हायपरसॉनिक क्षेपणास्त्र दीड हजार किलोमीटरहूनही अधिक अंतरापर्यंत विविध प्रकारची सामग्री वाहून नेण्यासाठी सक्षम आहे. दोन, तसेच सहा हजार दोनशे किमी इतक्या भन्नाट वेगाने हे क्षेपणास्त्र मार्गक्रमण करू शकते. तीन, शत्रूच्या टेहळणीच्या कक्षेत येण्यापूर्वीच लक्ष्यावर झडप घालण्याची चपळाई आणि लांब पल्ला हे या क्षेपणास्त्राचे वैशिष्ट्य ठरतात. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, जी ट्वेंटी दोन हजार चोवीस परिषदेची थीम काय आहे? याचं योग्य उत्तर आहे न्यायसुसंगत शाश्वत ग्रह आणि पर्यायाने जगाची निर्मिती ही जी ट्वेंटी दोन हजार चोवीस परिषदेची थीम आहे. जी ट्वेंटीबद्दल महत्त्वाचे I am P point तुमच्यासमोर आहेत. एकोणविसावी जी ट्वेंटी परिषद ही ब्राझीलची राजधानी रिओ डी जेनेरो येथे आयोजित करण्यात आली होती. एक न्यायसुसंगत शाश्वत ग्रहाची आणि पर्यायाने जगाची निर्मिती ही दोन हजार चोवीसच्या परिषदेची थीम होती. दोन हजार तेवीसची जी ट्वेंटी परिषद ही भारतात दिल्लीच्या भारत मंडपम येथे आयोजित करण्यात आली होती. वसुधैव कुटुंबकम अर्थात एक वसुंधरा, एक कुटुंब आणि एक भविष्य ही या परिषदेची थीम होती. ब्राझीलचे अध्यक्ष लुला दा सिल्वा यांनी दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा यांच्याकडे जी ट्वेंटी परिषदेचे अध्यक्षपद सोपविले आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये जी ट्वेंटी परिषद ही दक्षिण आफ्रिकेमध्ये आयोजित केली जाणार आहे. दोन हजार तेवीसची पण पाहिली, दोन हजार चोवीसची पण पाहिली आणि दोन हजार पंचवीसची पण पाहिली. क्लिअर? तिसरा प्रश्न आहे, लक्झेंबर्ग येथे झालेल्या खुल्या तिरंदाजी स्पर्धेत भारताच्या कोणत्या खेळाडूने महिलांच्या कंपाऊंड प्रकारात सुवर्णपदक पटकावले आहे?
याचं योग्य उत्तर आहे ज्योती सुरेखा वेन्नम. ज्योती सुरेखा वेन्नम हिने लक्झेंबर्ग येथे झालेल्या खुल्या तिरंदाजी स्पर्धेत भारताला सुवर्णपदक मिळवून दिले आहे महिलांच्या कंपाऊंड प्रकारात. तसेच पुरुषाच्या कंपाऊंड प्रकारात अभिषेक याने भारताला रौप्य पदक मिळवून दिले आहे. क्लिअर? प्रश्न चौथा आहे, भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण बनले आहेत? याचं योग्य उत्तर आहे के संजय मूर्ती. के संजय मूर्ती हे भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनले आहेत. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. के संजय मूर्ती हे भारताचे नवीन पंधरावे कॅग म्हणजेच नियंत्रक आणि महालेखा परीक्षक असतील. एकवीस नोव्हेंबर या दिवशी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे के संजय मूर्ती यांना शपथ देतील. यांच्या आधी दोन हजार वीसपासून भारताचे चौदावे कॅग हे गिरीश चंद्र मुर्मू होते. कॅगची कलमे पाहू. कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न पर्यंत भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांच्याबद्दल माहिती दिली आहे. नंबर एक, कलम एकशे अठ्ठेचाळीसमध्ये भारतासाठी एक नियंत्रक आणि महालेखा परीक्षक असेल. यामध्ये त्यांची शपथ, वेतन आणि नियुक्ती इत्यादी संदर्भात माहिती दिली आहे. म्हणजेच कलम एकशे अठ्ठेचाळीसमध्ये कॅगची शपथ, वेतन, नियुक्ती इत्यादी संदर्भात माहिती आहे. नंबर दोन, कलम एकशे एकोणपन्नासमध्ये कॅगची कर्तव्य आणि शक्ती इत्यादी संदर्भात माहिती दिली आहे. नंबर तीन, कलम एकशे पन्नासमध्ये केंद्र आणि राज्यांचे हिशोब कॅग यांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतीजवळ ठेवले जातील. नंबर चार आहे, कलम एकशे एक्कावन्नमध्ये कॅग यांचे केंद्राच्या खात्याशी संबंधित अहवाल राष्ट्रपतींना सादर केले जातील आणि राष्ट्रपती ते संसदेच्या दोन्ही सभागृहात सादर करतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्न कॅ कॅगबद्दल विचारला जातो. सार्वजनिक मालमत्तेचा संरक्षक म्हणून कॅग यांना ओळखले जाते. तसेच आपले ऑप्शन पाहिले तर उपेंद्र द्विवेदी आणि नवनीत कुमार सेहगल हे उपेंद्र द्विवेदी यांना नुकताच नेपाळ या देशाच्या लष्कराची जनरल रँक प्रदान करण्यात आली आहे. नवनीत कुमार सेहगल हे प्रसार भारतीचे अध्यक्ष आहेत. नुकतेच प्रसार भारतीने आपला ओ टी टी व्यासपीठ तयार केला आहे. त्या ओ टी टी व्यासपीठाचे नाव आहे वेव्ज. क्लिअर? हा प्रश्न क्लिअर झाला असेल तर आपला नंतरचा प्रश्न आहे, पाचवा प्रश्न आहे, आशियाई महिला हॉकी चषक अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली आहे? याचं योग्य उत्तर आहे भारत. भारत या देशाने आशियाई महिला हॉकी चषक अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे. हा प्रश्न थोडक्यात समजून घेऊ. बिहारच्या राजगीर येथे सुरू असलेल्या आशियाई महिला हॉकी चषक अजिंक्यपद स्पर्धा भारताने जिंकली आहे. भारताने चीनचा एक शून्य असा पराभव करत ही स्पर्धा जिंकली. भारताच्या दीपिकाने हा गोल केला, त्यामुळे ही स्पर्धा भारताने जिंकली आहे. क्लिअर? सहावा प्रश्न आहे, जगातले पहिले आंतरराष्ट्रीय सहकार संमेलनाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले?
याचं योग्य उत्तर आहे भारत. भारतात आंतरराष्ट्रीय सहकार संमेलनाचे प्रथमतःच आयोजन करण्यात आले. याबद्दल सविस्तर माहिती पाहू. जगातले पहिले आंतरराष्ट्रीय सहकार संमेलनाचे आयोजन भारतात दिल्लीच्या भारत मंडपम येथे पंचवीस ते तीस नोव्हेंबर या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. वर्षा कस्तुरकर या भारताच्या प्रतिनिधी म्हणून या संमेलनात सहभागी होणार आहेत. दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून साजरे केले जाणार आहे. त्याच निमित्ताने हे आयोजन करण्यात आले. दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय उंट वर्ष म्हणून साजरे केले आहे. तसेच दोन हजार तेवीस हे आंतरराष्ट्रीय बाजरी वर्ष म्हणून साजरे केले गेले होते. ऑप्शनचा जर विचार केला तर Australia Australia Border Gavaskar trophy ही भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान सुरू आहे. याचा पहिला सामना ऑस्ट्रेलियाच्या पर्थ मैदानावर झाला. तसेच गॅबॉन गॅबॉन नुकतीच या देशाने एका नव्या संविधानाला मंजुरी दिली आहे. रशिया रशिया नवीन परमाणु सिद्धांताला अलीकडेच रशिया या देशाने मंजुरी दिली आहे. सातवा प्रश्न आहे, केंद्र सरकारने घोषित केलेला छप्पनावा व्याघ्र प्रकल्प गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प हा कोणत्या राज्यात आहे? याचं योग्य उत्तर आहे छत्तीसगड. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. भारताने एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये प्रोजेक्ट टायगरची सुरुवात केली. या प्रकल्पाअंतर्गत भारतामध्ये वाघांची संख्या वाढण्यास मदत झाली. भारतात सध्या तीन हजारापेक्षा जास्त वाघ आहेत. भारतात एकूण तीन हजार सहाशे ब्याऐंशी इतके वाघ आहेत. वाघांच्या संख्येमध्ये भारतात प्रथम क्रमांकावर मध्य प्रदेश राज्य आहे, दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक राज्य आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्रात एकूण चारशे चौवेचाळीस इतके वाघ आहेत. छत्तीसगड राज्यामध्ये स्थित असलेला गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प हा भारताचा छप्पनावा आणि तिसरा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प बनला आहे. या प्रकल्पाचे एकूण क्षेत्रफळ दोन हजार आठशे एकोणतीस पॉईंट अडोतीस वर्ग किलोमीटर इतके आहे. तसेच राजस्थानमधील धोलपूर करौली हा भारताचा पंचावन्नावा व्याघ्र प्रकल्प होता आणि मध्य प्रदेशमध्ये स्थित असलेला वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प हा भारताचा चौपन्नावा व्याघ्र प्रकल्प होता. भारताचा छप्पनावा व्याघ्र प्रकल्प गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प जो छत्तीसगडमध्ये आहे. तसेच भारताचा पंचावन्नावा व्याघ्र प्रकल्प हा धोलपूर करौली जो की राजस्थानमध्ये आहे आणि भारताचा चौपन्नावा व्याघ्र प्रकल्प हा वीरांगना दुर्गावती जो की मध्य प्रदेशमध्ये स्थित आहे. तसेच ऑप्शनचा जर विचार केला तर हे चारही ऑप्शन आपण पुढच्या स्लाईडवर पाहू.
छत्तीसगड. छत्तीसगडमधील बस्तर जिल्ह्यातील घुडमारास गावाला संयुक्त राष्ट्राचा सर्वश्रेष्ठ पर्यटन गावाचा दर्जा मिळाला आहे. गुजरात. गुजरातच्या गांधीनगरमध्ये पन्नासावे अखिल भारतीय पोलीस विज्ञान संमेलन आयोजित करण्यात आले होते. उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये भारताचे पहिले नाईट सफारी पार्क डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत उभारले जाणार आहे. आणि कोलकाता. कोलकाता येथे झालेल्या टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेत मॅग्नस कार्लसन याला ब्लिट्झ हा किताब जिंकला आहे. आठवा प्रश्न आहे, भारताच्या प्रतिजैविक प्रतिकारावर लक्ष्य करणाऱ्या पहिल्या स्वदेशी विकसित प्रतिजैविकाचे नाव काय आहे? याचं योग्य उत्तर आहे नॅफिथ्रोमायसिन. याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहू. भारताच्या पहिल्या स्वदेशी प्रतिजैविकाचे अनावरण केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांनी दिल्ली इथे केले. निमोनिया आजाराविरुद्ध नॅफ्रिथ्रोमायसिन उपचार पद्धती उल्लेखनीय ठरेल. वीस लाखाहून अधिक मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या निमोनिया या आजारावर ही औषध प्रतिरोधक म्हणून कार्य करेल. जैवतंत्रज्ञान विभागाच्या B I R A C म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी इंडस्ट्री रिसर्च असिस्टंट काउन्सिलच्या समर्थनाने ही औषध विकसित केली गेली आहे आणि मिकनाफ नावाने वोखाटने हे तयार केले आहे. हे औषध भारताच्या सें Central Drugs Standard Control Organisation म्हणजेच C D S C O कडून अंतिम मंजुरीसाठी प्रलंबित आहे. एकदा मंजुरी मिळाल्यानंतर ते तयार केले जाईल आणि सर्वसामान्य वापरासाठी उपलब्ध केले जाईल. ठीक आहे. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन केव्हा साजरा केला जातो? याचं योग्य उत्तर आहे एकवीस नोव्हेंबर. याबद्दल I am P point पाहू. एकवीस नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्य हुतात्मा स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एकशे पाच लोकांनी हुतात्म्य पत्करले होते. त्यांच्या या हुतात्म्याचे स्मरण म्हणून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. हुतात्मा स्मारक हे मुंबई इथे आहे. क्लिअर? डन. दहावा प्रश्न आहे, रुफिया हे कोणत्या देशाचे चलन आहे? तुमच्या सर्वांचे उत्तर भारत आहे. चूक. याचं योग्य उत्तर आहे मालदीव. हा प्रश्न आपण डिटेलमध्ये पाहू. भारत आणि मालदीव यांचे व्यवहार आता या दोन देशांच्या स्वतःच्या चलनात म्हणजेच रुपया आणि रुफिया या चलनात होणार आहे. रुपया हे भारताचे चलन आहे आणि रुफिया हे मालदीवचे चलन आहे.
या करारावर भारताचे पंचवीसावे गव्हर्नर शक्तिकांत दास आणि मालदीवचे गव्हर्नर अहमद मुनव्वर यांनी मुंबई इथे सह्या केल्या. या करारामुळे आता आयात व निर्यातदारांना आर्थिक व्यवहार करण्यास सुलभ होईल, तसेच दो दोन देशातील व्यापारातही वाढ होईल. ऑप्शनचा जर विचार केला तर इस्रायल इस्रायल देशाचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांच्याविरुद्ध I C C म्हणजेच इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टने अटक वॉरंट जारी केला आहे. इक्वेडोर इक्वेडोर अलीकडेच या देशाने पाण्याची कमतरता, दुष्काळ आणि जंगलातील आग यामुळे साठ दिवसाची आणीबाणी जाहीर केली आहे. डन. आपलं सेशन जर चांगलं वा वाटत असेल मित्रांनो तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. नंतरचा अकरावा प्रश्न आहे, वैश्विक मृदा संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? याचं योग्य उत्तर आहे दिल्ली. दिल्ली इथे वैश्विक मृदा संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. तसेच नुकतेच दिल्लीमध्ये अशा अनेक प्रकारचे आयोजन करण्यात आले. त्याबद्दलचे काही निवडक I am P point आपण पाहू. जगातले पहिले आंतरराष्ट्रीय सहकारी संमेलनाचे आयोजन दिल्ली इथे करण्यात आले होते. वायू प्रदूषणाचा स्तर खूप खाली घसरल्याने सुप्रीम कोर्टाने जी आर ए पी चार प्रतिबंध लागू करण्याचे आदेश दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाला दिले. तसेच दक्षिण आशियाईचा सर्वात मोठा मंच असलेला सागर मंथनचे आयोजन दिल्ली येथे करण्यात येणार आहे. तसेच फिक्की अर्थात Federation of Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीच्या सत्त्याण्णव्या वार्षिक सभेचे आयोजन दिल्ली येथे पियुष गोयल यांच्या उपस्थितीत झाले. तसेच ऑप्शनचा जर विचार केला तर तिरुवनंतपुरम तिरुवनंतपुरम हे U N हॅबिटर आणि शांघाई नगरपालिकांचा जागतिक स्थिरता पुरस्कार मिळवणारे भारताचे पहिले शहर बनले आहे. सोनीपत सोनीपत हरियाणाच्या सोनीपत येथे भारताच्या पहिल्या संविधान संग्रहालयाचे उद्घाटन अर्जुन राम मेघवाल आणि ओम बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आले. बिहार बिहारच्या राजगीर येथे आशियाई महिला हॉकी चषक अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही स्पर्धा भारताने जिंकली होती. क्लिअर समजलं? नंतरचा प्रश्न आपण पाहू. बारावा प्रश्न आहे, त्र्याहत्तरावी मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस कोण बनली आहे?
याचं योग्य उत्तर आहे व्हिक्टोरिया केजोर थिलविग. याबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट पाहू. डेन्मार्कची व्हिक्टोरिया केजोर थिलविग ही दोन हजार चोवीसची त्र्याहत्तरावी मिस युनिव्हर्स बनली आहे. तसेच जर ऑप्शन पाहिले तर शिवांगी देसाई शिवांगी देसाई हिने मिस चार्म इंडिया दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. शेफाली जामवाल शेफाली जामवाल हिने मिसेस युनिव्हर्स अमेरिका दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. तसेच निकिता पोरवाल निकिता पोरवाल ही फेमिना मिस इंडिया दोन हजार चोवीसची विजेता आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न आहे प्रश्न तेरावा, ए टी पी फायनल दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे? याचं योग्य उत्तर आहे जेनिक सिनर. जेनिक सिनरने ए टी पी फायनल दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. याबद्दलचे काही I am P point पाहू. इटली या देशाच्या जेनिक सिन्नर याने ए टी पी फायनल दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. तसेच जर ऑप्शन पाहिले तर Akane Yamaguchi Akane Yamaguchi Japan master दोन हजार चोवीस महिला एकेरीचा किताब हिने जिंकला आहे. राफेल नदाल राफेल नदाल अलीकडेच राफेल नदालने टेनिसमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. त्याने आतापर्यंत एकूण बावीस ग्रँडस्लॅम जिंकले आहे. हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. राफेल नदालने एकूण आतापर्यंत बावीस ग्रँडस्लॅम जिंकले आहे. तसेच वाल्देसी उर्किजा वाल्देसी उर्किजा यांची इंटरपोलचे नवीन महासचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे चौदावा, नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाने ऑर्डर ऑफ एक्सिलन्स या पुरस्काराने सन्मानित केले? याचं योग्य उत्तर आहे गयाना. याबद्दल आपण सविस्तर I am P point पाहू. गयानाचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद इरफान अली यांच्या हस्ते नरेंद्र मोदी यांना the order of excellence हा पुरस्कार देण्यात आला आहे. तसेच मोदी यांना आतापर्यंत एकूण सतरा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहे. हा प्रश्न लक्षात ठेवा की मोदींना आतापर्यंत एकूण सतरा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. तसेच ऑप्शन पाहिले तर फिलिपिन्स फिलिपिन्स नुकतेच या देशाने मैन ई या चक्रीवादळाने प्रभावित केले आहे. मॅन ई हे चक्रीवादळ फिलिपिन्स या देशामध्ये नुकतेच आले होते.
अमेरिका. अमेरिका या देशाने भारतातून घेऊन गेलेल्या चौदाशेपेक्षा जास्त पुरातन काळातील मूर्त्या भारताला परत केल्या आहे. ओके. नंतरचा पंधरावा प्रश्न आहे, भारत संचार उपग्रह जी सॅट ट्वेंटी कोण प्रक्षेपित करणार आहे? याचं योग्य उत्तर आहे स्पेस एक्स. भारत संचार उपग्रह जी सॅट ट्वेंटीचे प्रक्षेपण स्पेस एक्सद्वारे केले जाणार आहे. स्पेस एक्स ही एलन मस्क यांची एजन्सी आहे. आता आपण काही वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न ॲड केले आहे, जे परीक्षेमध्ये ॲज it is विचारले जातात. क्लिअर? सोळावा प्रश्न आहे, फॉर्च्यून मॅगझिनच्या फॉर्च्यून पॉवरफुल बिझनेसमॅन दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये एकमात्र भारतीय कोण आहेत? याचं योग्य उत्तर आहे मुकेश अंबानी. फॉर्च्यून पॉवरफुल बिझनेसमॅन दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये मुकेश अंबानी हे एकमात्र भारतीय आहेत. यांचे यामध्ये बारावे स्थान आहे, तर प्रथम स्थानावर एलन मस्क आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय टेनिस खेळाडूने नुकतीच निवृत्तीची घोषणा केली आहे? याचं योग्य उत्तर आहे प्रजनेश गुणेश्वरन. प्रजनेश गुणेश्वरन याने भारतीय टेनिस खेळामधून अलीकडेच निवृत्तीची घोषणा केली आहे. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न अठरावा, Modi a long conversations for a Viksit Bharat हे पुस्तक कोणी लिहिले आहे? याचं योग्य उत्तर आहे अश्विन फर्नांडिस. अश्विन फर्नांडिस याने Modi a long conversations for a Viksit Bharat हे पुस्तक लिहिले आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न एकोणीसावा, भारताचा दुसरा सर्वाधिक टी ट्वेंटी विकेट घेणारा गोलंदाज कोण बनला आहे? याचं योग्य उत्तर आहे अर्शदीप सिंग. अर्शदीप सिंग हा भारताचा दुसरा सर्वाधिक टी ट्वेंटी विकेट घेणारा गोलंदाज बनला आहे. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे प्रश्न विसावा, मराठी नाट्य संघातर्फे दिला जाणारा रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आहे मोहन जोशी. मोहन जोशी यांना रंगकर्मी जीवन गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान केला जाणार आहे. क्लिअर? एकविसावा प्रश्न आहे, लंडनमध्ये ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड्स दोन हजार चोवीसने भारताच्या कोणत्या महारत्न कंपनीला सन्मानित करण्यात आले? याचं योग्य उत्तर आहे Coal India Limited. Coal India Limited या भारताच्या महारत्न कंपनीला लंडनमध्ये ग्रीन वर्ल्ड अवॉर्ड दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आले आहे. बावीसावा प्रश्न आहे, सी सी आय म्हणजेच कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाने कोणत्या कंपनीवर दोनशे तेरा करोड रुपयाचे दंड लावले आहे?
याचं योग्य उत्तर आहे मेटा. सी सी आयने, कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाने मेटा या कंपनीवर दोनशे तेरा करोड रुपयाचे दंड लावले आहे. मार्क झुकरबर्ग. मार्क झुकरबर्ग हे मेटा या कंपनीचे संस्थापक आहेत. तसेच ऑप्शन जर पाहिले तर मायक्रोसॉफ्ट, बिल गेट्स हे मायक्रोसॉफ्टचे संस्थापक आहेत. टेस्ला. टेस्ला या कंपनीचे संस्थापक एलन मस्क आहेत. रिलायन्स जिओ. रिलायन्स जिओ, मुकेश अंबानी हे रिलायन्स इंडस्ट्रीचे संस्थापक आहेत. क्लिअर? नंतरचा प्रश्न आहे तेविसावा, सी सी पी आय म्हणजेच जलवायू परिवर्तन प्रदर्शन निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? याचं योग्य उत्तर आहे दहावे. जलवायू परिवर्तन प्रदर्शन निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान दहावे आहे, तर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे स्थान हे सातवे होते. ओके, नंतरचा आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेद्वारा उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे संगीत नाटक अकॅडमी. संगीत नाटक अकॅडमीद्वारे उस्ताद बिस्मिल्ला खां युवा पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला आहे. एकूण भारतातील ब्याऐंशी लोकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. तर सेशन कसं वाटलं? जर चांगलं वाटलं असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.